नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोहित जाधव पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं Ekagraa Academyच्या YouTube चॅनलवर स्वागत करतोय. तर आत्ताच आपल्याला आयोगाकडून शुद्धीपत्रक हाती लागलेले आहे. आपल्या मनामध्ये सगळ्यांच्या जी संभ्रमावस्था होती की राज्यसेवेची परीक्षा पुढे ढकलली जाईल, काय होईल, तर आपल्याला ऑफिशियली कळलेलं आहे की राज्यसेवेची परीक्षा ही पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि ही परीक्षा दिनांक 28 सप्टेंबर 2025 रविवारी होणार होती. ती आता आपल्याला सुधारित दिनांक म्हणजे 9 नोव्हेंबरला घेणार आहेत असं सांगितलेलं आहे. तर 9 नोव्हेंबरला कंबाईनची एक्झाम होती, तर त्यामुळे मुलांच्या मनात आता कन्फ्युजन क्रिएट झालं की मग राज्यसेवा कंबाईन एका दिवशी घेणार का, तर असं तर होणार नाही, तुम्हाला माहिती आहे. मग ही जी आपली कंबाईनची गट ब ची परीक्षा असेल तिची ही सुधारित तारीख आपल्याला मिळेल. कदाचित ती 30 तारखेला गट क च्या वेळेस घेतली जाईल, म्हणजे त्या दिवशीचं गट क चं नियोजन आहे तिथे गट ब आणि मग गट क अजून 2-3 आठवडे पुढे, असं काहीतरी होऊ शकतं. तर आता आपल्या 37 जिल्हा केंद्रांवरील अनेक ठिकाणी आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात पूरजन्य परिस्थिती झालेली आहे आणि अशा ठिकाणी एकमेकांशी संपर्क सुटलेला असताना खूप सारे क्रायसिस मुवमेंट आहेत. तर अशा ठिकाणी मुलं एक्झामला जाऊ शकत नाही, त्यामुळे हा इशारा अतिवृष्टीचा पण दिला गेलेला आहे, त्यामुळे हा निर्णय घ्यावा लागलेला आहे. तर या निर्णयाने तुम्हाला नुकसान झालंय, फायदा झालाय, या गोष्टींमध्ये विचार करू नका. काही जण म्हणतील की अरे यार उद्या पेपर होता, मग आता अजून एक महिना थांबायचं. मग काही जणांचा तो पेशन्स लेवल कमी होत जातो, त्यांना असं वाटत असतं चल उद्या झाला पाहिजे होता पेपर, मग आता परत एक महिना, मग मी काय करू. आणि त्यातच काही जणांचं असं असतं यस अजून एक महिना मिळाला म्हणजे मी अजून वाचेल. तर आपल्याला जे होईल ते चांगल्यासाठीच होतं असा विचार करा. म्हणजे आता हे पूर येणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी त्या चांगल्यासाठी नाही आहेत, त्यांनी खूप लोकांची परिस्थिती खराब झालेली आहे, त्या लोकांना वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतोय. पण आपल्यासाठी ॲज अ स्टुडंट या परिस्थितीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी नसाल तर तुम्ही चांगल्या ठिकाणी आहात, तर तुम्हाला अभ्यास करता येतोय, तर तुम्ही या संधीचा फायदा घ्या. संधीचा फायदा घ्या, रिव्हिजन करा, काही गोष्टी तुमच्या राहिल्या असतील किंवा असा विचार करा की रविवारी खरंच आपला पेपर आहे, रविवारी खरंच आपला पेपर आहे असं समजून एखादी चांगली मॉक टेस्ट द्या. मॉक टेस्ट द्या, त्याच्यामधला स्कोअर बघा किती येतोय, काय येतोय, त्याच्यामध्ये काय चुका झालेल्या आहेत त्या सगळ्या दुरुस्त करा आणि मिळालेल्या एक महिन्याचा पुरेपूर फायदा घ्या. आणि यामध्ये सगळा तुमचा जो पण काही पार्ट रिमेनिंग असेल तो पार्ट कव्हर करायचा प्रयत्न करा. आणि पूरजन्य परिस्थितीमुळे महाराष्ट्रात जी हानी झालेली आहे, ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या बरोबर आपण सर्व आहोतच. त्यांना कुठल्याही प्रकारची मदत आपण करू शकलो आपल्या पद्धतीने तर आपण त्यामध्येही पुढे राहूयात. तुमच्या आजूबाजूला अशा परिस्थितीत कोणी अडकलेले असतील त्यांच्यासाठी आपल्याला काही मदत करता आली तर तुम्ही तसे प्रयत्न करा. फक्त आपला जीव धोक्यात त्या ठिकाणी घालू नका कुठल्याही प्रकारे. ज्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला माहिती आहे की पाण्याचा प्रवाह, नदी आणि हे जे आहे हे अतिशय धोकादायक गोष्टी आहेत, तर त्यापासून तुम्ही दूर राहा. तुमच्या परीने तुम्ही जशी मदत करू शकाल तशी करा. आमच्या परीने आम्हाला जसं करता येईल तसं आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. काही विद्यार्थी आमचे त्या परिस्थितीतले आहेत, ते ऑनलाईन लेक्चर्स वगैरे पाहत आहेत, तर त्यांच्याकडनं पण काही अपडेट्स येत आहेत. तर माझं एवढंच सांगणं आहे की मनामध्ये कुठल्याही प्रकारच्या गोंधळाची परिस्थिती न ठेवता एकदम क्लिअर माइंडने स्टडीला लागा.
तुमचा निकाल कधी ना कधी येणारच आहे. असं समजा की एक महिना आपल्याला ॲडव्हान्स वेळ मिळाल्यामुळे अजून तयारीला आपल्याला एक महिना अजून चांगली संधी मिळालेली आहे, त्याचा आपण फायदा करून घेऊ. ठीक आहे, चला नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूयात. धन्यवाद.